आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, एक स्वराज्याचं स्वप्न पूर्ण. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर, रायगड किल्ला. डोंगराच्या कुशीत वसलेला हा भव्य किल्ला फुलांनी, तोरणांनी आणि दीपमालांनी सजलेला होता. ढोलक्या, ढोल, ताशे आणि तुताऱ्यांच्या गजरात संपूर्ण रायगड निनादत होता. आज एक ऐतिहासिक क्षण होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. पण या क्षणामागे किती कष्ट, त्याग आणि संघर्ष लपले होते हे फार थोड्यांना माहिती आहे. शिवाजी महाराज लहानपणापासूनच वेगळ्या विचारांचे होते. त्यांच्या मातोश्री जिजाऊंनी त्यांना रामायण, महाभारत आणि छातीत शिवाजीचा आत्मविश्वास भरवणाऱ्या कथा ऐकवून राष्ट्रप्रेमाचं बाळकडू दिलं. त्यांना माहीत होतं, हिंदवी स्वराज्य हे फक्त तलवारीने नाही तर न्याय, धर्म आणि लोकसेवेनेच उभं राहू शकतं. बाळपणापासून त्यांनी मावळ्यांच्या मदतीने एक एक किल्ले जिंकले. मुघल आणि आद आदिलशाही अशा बलाढ्य साम्राज्यांना हादरवून टाकलं आणि सामान्य जनतेला दिलासा दिला. पण तरीही ते राजा नव्हते, कारण त्या काळात राजा बनण्यासाठी केवळ पराक्रम नव्हे तर राजकीय, धार्मिक आणि सामाजिक मान्यता लागायची. शिवाजी महाराजांना माहीत होतं की राज्याभिषेक हा केवळ राजतिलक नव्हे तर स्वराज्याच्या संकल्पनेला प्राप्त होणारी अधिकृत ओळख आहे. त्यासाठी त्यांनी काशीहून गंगाभट या नामवंत ब्राह्मणाला आमंत्रित केलं. संपूर्ण देशातील विद्वान, कवी, राजे आणि सरदारांना रायगडावर बोलवण्यात आलं. रायगड किल्ल्याचं विशेष सजावट करण्यात आली. एक भव्य सुवर्ण सिंहासनाची उभारणी झाली. अनेक यज्ञ, पूजा अर्चा, धार्मिक विधी सुरू झाले. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या आधी सर्व ऋणातून मुक्त होण्यासाठी कन्यादान, गायदान आणि ब्राह्मण भोजन यासारख्या कर्मकांडाची पूजाही पार पाडली. सोळा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी आषाढ शुद्ध त्रयोदशी तो शुभमुहूर्त. शिवाजी महाराज पवित्र गंगेच्या जलात स्नान करून आले. त्यांनी सुवर्ण अलंकार, रेशमी वस्त्र आणि मोल्याची मोत्याची माळ घालण्यात आली. गंगाभटांनी वेदघोषात त्यांना क्षत्रिय म्हणून घोषित केलं आणि धार्मिक पद्धतीने अभिषेक केला. त्यानंतर महाराज सुवर्ण सिंहासनावर विराजमान झाले. त्यांच्या त्यांच्यावर पंचामृत, पवित्र गंगेचे जल, दूध, दही, मध आणि सुवर्ण फुलांचे वर्षाव करण्यात आला. सर्वत्र जय भवानी, जय शिवाजी चा निनाद घुमू लागला. गंगाभटांनी त्यांना क्षत्रिय कुलवंता छत्रपती शिवाजी महाराज ही उपाधी दिली. सामान्य जनतेचा राजा. राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांनी घोषणा केली की हे राज्य केवळ माझं नाही, हे जनतेचं राज्य आहे.
त्यांनी कर पद्धती, लष्कर व्यवस्था, न्यायव्यवस्था आणि किल्ल्यांची सुरक्षा यामध्ये मोठे बदल घडवून आणले. त्यांनी मराठीतून सरकारी कामकाज सुरू केलं. फारसीचा अंमल कमी करून जनतेच्या भाषेला मान दिला. ते म्हणत, जनतेच्या भाषेतच शासन होईल तरच राज्य खरं स्वराज्य बनेल. प्रेरणादायी शिकवण. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक म्हणजे एक केवळ धार्मिक विधी नव्हता, तो होता शतकानुशतक गुलामीत जगणाऱ्या जनतेसाठी आशेचा किरण. त्यांनी दाखवलं की आत्मविश्वास, नीतिमत्ता आणि धैर्य यांच्या जोरावर कोणीही राजा होऊ शकतो, परंतु असा राजा जो लोकांकरता झिजतो, लढतो आणि न्याय देतो. स्वप्न पाहणं महत्त्वाचं असतं, पण त्या स्वप्नांसाठी परिश्रम घेणं, संयम ठेवणं आणि जनतेच्या हितासाठी काम करणं हे खऱ्या नेतृत्वाची ओळख असते. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हे एक स्वराज्याचं प्रतीक होतं, जे आजही प्रत्येक भारतीयांच्या मनात प्रेरणा देतं.